शेगावमध्ये गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात आज माहेश्वरी भवन या ठिकाणी गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सार्वजनिक सण शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडावा यासाठी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, तहसीलदार बाजड साहेब, नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी राजवर्धन पाटील, विद्युत मंडळाचे अजय सिंग मेहता, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, ग्रामीण पोलीस निरीक्षक लिंगाडे साहेब, तसेच शहरातील शांतता कमिटीचे सदस्य किरण बापू देशमुख, शरद शेठ अग्रवाल, जुबेरभाई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध गणेश मंडळांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सज्ज असून सर्व गणेश मंडळांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. गणेशोत्सव काळात शहरात शांतता, सुव्यवस्था आणि सौहार्द राखण्यासाठी पोलीस प्रशासन आणि नागरिकांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
विशेषतः प्रशासकीय अधिकाऱ्यांना की जे काही सूचना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. जोपर्यंत त्या गोष्टींची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत एक समन्वय प्रशासनामध्ये आणि नागरिकांमध्ये निर्माण होत नाही, जो कॉन्फिडन्स आहे तो बिल्ड होत नाही. सुरू केलेली आहे. माझी अशी आशा आहे की पुढच्या येणाऱ्या वर्षी पुढच्या वर्षी सर्वच मंडळी एकत्र येऊन काहीतरी आणखी एक मोठा काहीतरी उपक्रम सुरू करतील या संतनगरीमध्ये, जेणेकरून या संतनगरीचं नाव. मित्रांनो, त्या गोष्टींमध्ये पडू नका. इथे तरुण मंडळी पण आहेत, तरुण पिढीचे बरेचसे लोक बसलेले आहेत, त्या भानगडीत पडू नका. एकदा गुन्हा दाखल झाला की कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळत नाही आणि कुठल्याही, आता तर शासकीय सोडा, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये पण जॉब मिळणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होत आहे. म्हणून विनंती आहे की असे काही कृत्य करू नका, बेकायदेशीर कृत्य करू नका, जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. आई वडिलांनी एवढं मोठं केलेलं आहे, त्यांचा विचार करा आणि यांना योग्य मार्गदर्शन करणं हे इथल्या उपस्थित असलेले प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती सदस्य यांची जबाबदारी आहे. आपल्या एक गणेश मंडळाचे सदस्य त्यांनी एक खूप छान संकल्पना इथे संतनगरीमध्ये सुरू केलेली आहे, माझं गाव माझी जबाबदारी म्हणून. त्या अंतर्गत त्या अंतर्गत पुरस्कार देखील घोषित केलेले आहेत आणि मागच्या तीन वर्ष.